KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथे शनिवारी अखंड हरिनाम व कार्तिकोत्सवाची मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता. दिंडीचे भाविकांकडून उत्स्फूर्त स्वागत, तर रात्री काल्याचे कीर्तन व महाप्रसाद कार्यक्रमास भाविकांचा प्रतिसाद. सालाबादप्रमाणे येथील श्री पांडुरंग देवस्थान ट्रस्ट व भाविकांच्या वतीने खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर दरम्यान कार्तिकोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर गुरुवार तारीख 7 नोव्हेंबर ते शनिवार तारीख 16 पर्यंत अखंड हरिनाम व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचा शनिवारी सकाळी विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वरी माऊली व माऊली तुकारामाच्या गजरात व टाळ मृदुंगाच्या निनादात दिंडी, काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. 17 ऑक्टोबर अश्विन पौर्णिमेपासून खडकलाट येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिकोत्सव, ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या काळात व्यासपीठकार भास्कर कुलकर्णी, स्वरूपा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या काळात व्यासपीठकार भास्कर कुलकर्णी, स्वरूपा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी हरिपाठ, भजन व कीर्तन कार्यक्रम पार पडले. बुधवार तारीख 13 रोजी दुपारी 12 वाजता तुलसी विवाह व महाप्रसादाने ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता करण्यात आली. तर शनिवार तारीख 13 रोजी सकाळी राजाराम महाराज निपाणी येथील हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज तसेच खडकलाटसह नवलिहाळ, मेतके, चिखलव्हाळ, फुटाणवाडी, ममदापूर, मनोचिवाडी येथील वारकरी संप्रदायिक भाविकांच्या ज्ञानेश्वरी पालखीची पूजा व आरती करण्यात आली. तर खडकलाट येथील उद्योजक राजू भडगावे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दिंडीस प्रारंभ करण्यात आला. या दिंडीची विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाटील गल्ली, महादेव मंदिर, विरूपाक्षलिंग मंदिर, परकुटे गल्ली, सुभाष चौक, हालसिद्धनाथ मंदिर, महालक्ष्मी मंदिर, तोडकर संकाजे गल्ली, बसवेश्वर सर्कल मार्गातून मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान मिरवणूक मार्गात ग्रामस्थांनी पालखीस पाणी घालून, पुष्पहार घालून पालखीचे भक्तिभावाने स्वागत केले. दुपारी 12 वाजता परकुटे गल्ली येथील भाविकांनी दिंडीतील सहभागी वारकरी व भजनी मंडळांसाठी झुणका, भाकरी व आंबील प्रसादाचे आयोजन केले होते. सायंकाळी 7 वाजता राजाराम महाराज निपाणी यांचे सुश्राव्य काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या पूजनाने वीणा उतरणे करण्यात आले. यानंतर खडकलाट येथील ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी श्री पांडुरंग देवस्थान ट्रस्टच्या वतीने राजाराम कुलकर्णी महाराज, ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, उद्योजक राजू भडगावे, मंदिराचे पुजारी सुरेश शिंदे यांच्यासह कार्तिकोत्सव ते ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहासाठी सहकार्य केलेले सर्व देणगीदार, वारकरी, भजनी मंडळांचा सत्कार करून सर्वांच्या सहकार्याबद्दल पांडुरंग देवस्थान ट्रस्टचे सदस्य बंडा सरदार यांनी आभार मानले. यानंतर आयोजित महाप्रसादाचा सुमारे 2000 भाविकांनी लाभ घेतला. केएन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
दिंड्या पालख्यांचा जमला सोहळा, साधू संत वारकरी झाले गोळा. दिंड्या पालख्यांचा जमला सोहळा, साधू संत वारकरी झाले गोळा. संत तुकयांचे अभंगवाणी, घुमू लागली हो सर्वांच्या काने, हो सर्वांच्या काने. मन होई रामात मन होई.
तुझ्यासारखा पांडुरंग देव नाही तुझ्यासारखा, पांडुरंग देव नाही तुझ्यासारखा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा
आपल्या विठ्ठल मंदिराचा कार्तिकोत्सव सोहळा आपण इथं संपन्न करत आहोत.
गेल्या एक महिन्यापासून ज्यांनी ज्यांनी या सर्व काकड आरती असली होती पहाटे, त्या काकड आरतीसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आणि ज्यांनी पहाटे 4ला उठून इथं स्वराज कुलकर्णी असू दे, सुहास कुलकर्णी असू दे, केसरकर असू दे, फाळके असू दे, सुनील असू दे आणि सुधाकर हेगडे आणि आमचा राम केसरकर, या सर्वांनी मिळून गेला एक महिना अतिशय कष्ट घेऊन हा सोहळा व्यवस्थित पार पाडल्याबद्दल मी प्रथम त्यांचं इथं धन्यवाद देतो त्यांना. त्याचप्रमाणे गेल्या महिन्यापासून आमचे कार्तिकोत्सव सुरू केला. त्या कार्तिकोत्सव सुरू केल्यापासून आम्ही जिथं जिथं वर्गणी मागायला गेलो त्या तिथं आम्हाला फार चांगलं सहकार्य मिळालं आणि सर्व भक्तांनी मिळून आम्हाला फार मोलाचं सहकार्य करून हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आम्हाला जी मदत केली त्याबद्दल त्या सर्व देणगीदारांचं आमच्या पांडुरंग देवस्थान कमिटीच्या वतीनं जाहीर आभार मानतो. त्या दिवसापासून भास्कर कुलकर्णी, शोभा कुलकर्णी यांनी जे 4 दिवस पारायण सोहळा यशस्वी पार पाडला त्याबद्दल त्यांना पण मी माझ्या देवस्थानच्या वतीनं धन्यवाद देतो. त्यांनी पण अगदी सोहळा फार चांगल्या रीतीने पार पाडला. बरोबर एक 8 दिवस, या एक महिना झाला या भक्तांनी जो पहाटे काकड आरतीसाठी हजेरी लावली आणि हा सोहळा संपन्न केला त्याबद्दल त्यांना पण मी धन्यवाद देतो. आणि
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेविती साधू संत मनु वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी नेणती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी गोपिका नारी नारद तुंबरही सामगायन करी गायन करी आरती ज्ञानराजा. प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले राम जनार्दनी. आई मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा.
आरती ज्ञानराजा.
सर्व भक्तांचे आणि आज सेवा केलेल्या सर्वांचे आमच्या ट्रस्टच्या वतीने परत एकदा मी जाहीर आभार मानतो आणि आपला कार्यक्रम संपण्यासाठी जाहीर करतो. त्याच्यानंतर काला होईल, काल्यानंतर महाप्रसाद सुरू होतोय. सर्वांनी महाप्रसाद घेऊन जायचं आहे.
आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेविती साधू संत. मनु वेधला माझा, वेधला माझा, आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी, हित नेणती कोणी, नेणती कोणी, अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी, उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी, नारद तुंबरही. साम गायन करी, गायन करी, आरती ज्ञानराजा. प्रकट गुह्य बोले, विश्व ब्रह्माची केले, ब्रह्माची केले, राम जनार्दनी.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी केएन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.